नमस्कार मित्रांनो, मी Sandeep thakur आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपला गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आहे आणि आपला तुम्ही बाप्पा बघू शकता, तुम्ही बघितला पण असणार, आपण आणला तेव्हा. सुंदर असं डेकोरेशन पण बनवलं आहे आम्ही. कसं वाटतं नक्की कमेंट करा आपल्या डेकोरेशनला. कसं वाटतं नक्की कमेंट करा आपल्या व्हिडिओला. आणि इथे आपलं जेवण चालू आहे.
चाल्याची भाजी खायला या.
काकी मस्त जेवण बनवते बघा. फोडणीला वाटण, छोले भटुरे आमच्या इथे आज आणि पुऱ्या. काकी मस्त जेवण बनवते बघा. खायचं असेल तर नक्की या. तर मित्रांनो, आपला भात शिजला आहे मस्तपैकी. आपला जिरा राईस बनवायचा आहे. आणि दारूस बघा,
उद्या गुलाबजाम बनवणार आहे.
छोले भटुरे. ही मंडळी आपली जेवायला वाट बघते अजून. यांना कामं नाहीत काय? बसला इथे बोल. ही देविका इथे झोपली आहे, रात्रभर जागरण केलं आणि झोपा काढते. ही चिक्कू, हा कालू आमचा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या वर्षी आमच्या गणपतीला म्हणजे आमच्या कुटुंबाच्या गणपतीला 10 वर्ष पूर्ण झाले. आणि पूर्ण काय सहकार्य आमची म्हणजे आमच्या कुटुंबाच्या गणपती आमच्या काका काकीकडे बसतो. तर ती काकी सर्व पूर्ण देवाचं सर्व काय काकी बघते आणि आम्ही तिला सहकार्य करतो.
त्यांना आम्ही सहकार्य करतो. हा.
तर तुम्ही बघू शकता माझे काका आणि काकी हे सर्व काही हेच कर म्हणजे आम्ही यांच्याकडे असतो गणपती आणि आम्ही तिला सर्व सर्व सहकार्य करतो. जेवणापासून तर सर्व काय आपल्या अडचणीमध्ये सर्व सहकार्य करतो. तर काकी तू काय बोलते? दोन शब्द बोल. बोल बोल, बोल काहीतरी बोल ना.
दोन शब्द बोल.
तर मित्रांनो, आपली पहिली पंगत बसले मस्त जेवायला, चिल्लर पार्टी.
इकडे बघा.
आज व्हेज चिकन आहे, व्हेज चिकन, सोयाबीन, बटाट, सोयाबीन, छोले, छोले, छोले भटुरे आणि अरे काहीतरी आहे, भटुरे पण आहेत. छोले भटुरे. पियुष ठाकूर थोबडा लपवतोय, बोलतो मी जास्त जेवतो ना म्हणून. यो बघ, यो बघ, दगडू बघ.
गॅम्बलर आहेत, गॅम्बलर बाजूबाजूला.
Number 1 king Free Fire master Rupesh Thakur.
बानूची ग 360 मेंढरा, बानूची ग 360 मेंढरा, बानूची ग 360 मेंढरा, बानूची ग 360 मेंढरा. लाविली ग तांबऱ्या माळाला, लाविली ग तांबऱ्या माळाला, लाविली ग तांबऱ्या माळाला, लाविली ग तांबऱ्या माळाला. बानूची ग 360 मेंढरा, बानूची ग 360 मेंढरा, बानूची ग 360 मेंढरा, बानूची ग 360 मेंढरा. तांबरुमाळ तुझा कितलाचा देऊळ, तांबरुमाळ तुझा कितलाचा देऊळ, तांबरुमाळ तुझा कितलाचा देऊळ, तांबरुमाळ तुझा कितलाचा देऊळ. जाऊन बसली उची दगडावरी, जाऊन बसली उची दगडावरी, जाऊन बसली उची दगडावरी, जाऊन बसली उची दगडावरी. बानूची ग 360 मेंढरा, बानूची ग 360 मेंढरा, बानूची ग 360 मेंढरा, बानूची ग 360 मेंढरा.
तिथून आला खंडोबाना देव, तिथून आला खंडोबाना देव, तिथून आला खंडोबाना देव, तिथून आला खंडोबाना देव. खंडोबा देवाचा शिवाचा अवतार, खंडोबा देवाचा शिवाचा अवतार, खंडोबा देवाचा शिवाचा अवतार, खंडोबा देवाचा शिवाचा अवतार. बानूची ग 360 मेंढरा, बानूची ग 360 मेंढरा, बानूची ग 360 मेंढरा, बानूची ग 360 मेंढरा.
हे बाप्पा गजानना रे गणपती, करीन तुझी चतुर्थी. बाप्पा गजानना रे गणपती, करीन तुझी चतुर्थी.
बाप्पा गजानना रे गणपती, करीन तुझी चतुर्थी. बाप्पा गजानना रे गणपती, करीन तुझी चतुर्थी.
तुला आवड रे बा कशाची, लाल रे गंधाची. तुला आवड रे बा कशाची, लाल रे गंधाची.
बाप्पा गजानना रे गणपती, करीन तुझी चतुर्थी. बाप्पा गजानना रे गणपती, करीन तुझी चतुर्थी.
हे बाप्पा गजानना रे गणपती, करीन तुझी चतुर्थी. बाप्पा गजानना रे गणपती, करीन तुझी चतुर्थी.
बाप्पा गजानना रे गणपती, करीन तुझी चतुर्थी. बाप्पा गजानना रे गणपती, करीन तुझी चतुर्थी.
तुला आवड रे बा कशाची, 21 मोदकाची. तुला आवड रे बा कशाची, 21 मोदकाची.
बाप्पा गजानना रे गणपती, करीन तुझी चतुर्थी. बाप्पा गजानना रे गणपती, करीन तुझी चतुर्थी.
नदीचे ते बाजू जाय ग जाईला कल्या 50 ग, नदीचे ते बाजू जाय ग जाईला कल्या 50 ग. वीराच्या पोरी 50 ग, एक हाय माझे मनान ग. वीराच्या पोरी 50 ग, एक हाय माझे मनान ग. एक हाय माझे मनान ग, ती हाय बारीक पनान ग. एक हाय माझे मनान ग, ती हाय बारीक पनान ग.
गणपतीच्या सणाला गौराई आली होती माहेराला ग. दीड दिसाची रजान शंकर आला तिला नेवाला ग. गणपतीच्या सणाला गौराई आली होती माहेराला ग. दीड दिसाची रजान शंकर आला तिला नेवाला ग. साध घालता मिहुनीला मेहुनी पाहुनी तयार करा ग. तांब्या भरुनी पाणी आणावा पाहुना पाय धुवाला ग. साध घालता मेहुनीला मेहुनी पाहुनी तयार करा ग. तांब्या भरुनी पाणी आणावा पाहुना पाय धुवाला ग. कापुराच्या करार त्या शंकर समजावा ग. दह्या दुधाचे करा भोजना मी जाते सासुऱ्याला ग. कापुराच्या करार त्या शंकर समजावा ग. दह्या दुधाचे करा भोजना मी जाते सासुऱ्याला ग. घेतला पाहून चरण शंकर बोले पार्वतीला ग. संपली दीड दिसाची रजान गौराई चल्या पुल्या घराला ग. घेतला पाहून चरण शंकर बोले पार्वतीला ग. संपली दीड दिसाची रजान गौराई चल्या पुल्या घराला ग.
भेट घेता आईची गौराई डोळ पाणी दाटला ग, पाय उचलता माहेरातून जड झालं पाऊल ग. भेट घेता आईची गौराई डोळ पाणी दाटला ग, पाय उचलता माहेरातून जड झालं पाऊल ग. गीता निरोपाई बापाची गौराई निघाली सासुऱ्याला ग, नंदीवर बैसुरीन शंकर निघाले कैलासाला ग. गीता निरोपाई बापाचा गौराई निघाली सासुऱ्याला ग, नंदीवर बैसुरीन शंकर निघाले कैलासाला ग. गणपतीच्या सणाला गौराई आली होती माहेराला ग, दीड दिसाची रजाना शंकर आला तिला नेवाला ग. गणपतीच्या सणाला गौराई आली होती माहेराला ग, दीड दिसाची रजाना शंकर आला तिला नेवाला ग. साध घालता मिहुनीला मेहुनी पाहुनी तयार करा ग, तांब्या भरुनी पाणी आणावा पाहुणा पाय धुवाला ग. साध घालता मेहुनीला मेहुनी पाहुनी तयार करा ग, तांब्या भरुनी पाणी आणावा पाहुणा पाय धुवाला ग.
हे आहे, अजून काय पाहिजे बायाला मान? सगळा तर दिला.
आय माऊलीचा.